गाजराचा मालपुवा बनवते. तर इथं मी गाजरं स्वच्छ धुवून कट करून घेतले, साखर घेतली आहे, रवा घेतला आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. एक थोडंसं पाणी घालून आपण गाजर उकडून घेऊया, शिजवून घेऊया. एक वाटी पाणी घालून घेऊया आणि याचा आपण पाक बनवून घेऊया. बघा, इथं पाक आपला तयार झालाय. हा पाक जास्त आपण गुलाबजामुन बनवण्यासाठी जसा पाक बनवतो का नाही तसा पाक बनवायचा, म्हणजे जास्त एक तारी पाक बनवायचा, जेणेकरून आपली साखर विरघळेल. एक उकळी आली का असते, उकळी येईपर्यंत साखर विरघळेल असं पाक करून घ्यायचा. बघूया आता आपल्या गाजर शिजलेत का. तर हे बघा, आपले गाजर शिजून झालेत. तर आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. बघा, हे गाजर आपण वाटून घेतलेत. हे एका कढईमध्ये काढून घेतले आपण. पाणी घालूया, आणखीन थोडंसं पाणी घालूया. ह्याच्यामध्ये रवा घालून घेऊया आणि हे शिजवून घेऊया. झाले. तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर याचे मालपुवे बनवून घेऊया. बघा, हे मिश्रण आपलं थंड झाले. तर आपण आता तेल लावून घेऊ, मिक्स करून घेऊया. थोडासा तेलाचा हात घेते. एक चिमूटभर मीठ घालूया. तळण्यासाठी तेल घालून घेऊया एका कढईमध्ये. मालपुवे बनवून घेऊया. एक तेलाचा हात घेते म्हणजे हे चिटकणार नाही आणि याचे मालपुवे बनवून घेऊया.
राहिलेले पण बनवून घेऊया मालपुवे. आता आपण बनवून घेतलेले मालपुवे तळून घेऊया. हे आपण पाकात घालून घेऊया. आपण पाक तयार करून घेतला होता ना, त्या पाकामध्ये घालून घेऊया. हे मालपुवे मी 5-10 मिनिटं असेच पाकात ठेवून घेणार आहे. बघा, हे 10 मिनिटं मी पाकामध्ये ठेवले होते मालपुवे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गाजराचे मालपुवे आपले तयार झालेत.